आणि अंधते लेके आना.
भवानी
दुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. मशाल, शत्रूवर हल्ला कर, लढाईस हो तयार, चला हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. ज्वालामुखी उसळू दे, लावागत वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल, धमन्यातून रक्त तुझे लाल. जनतेला सुख लाभो, सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. एक स्वप्न एक चिन्ह मशाल. जय भवानी, जय शिवाजी, धगधगती पेटू दे मशाल.
या ठिकाणी आपले उमेदवार आणि जिल्हा प्रमुख आदरणीय साहेबांचं या ठिकाणी हार घालून सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हार घ्या, हार लवकर. आदरणीय उमेदवार प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर, भोजने भाऊ आणि जिल्हा प्रमुख साहेबांचा हार घालून स्वागत करतील अशी मी विनंती करतो.